तसं बघायला गेलं तर हा दावा त्याला वर्कमन कॉम्पन्सेशन कमिशनर जे आहेत त्यांच्याकडे करायला हवा. तर ते वर्कमन कॉम्पन्सेशन कमिशनर हे इंडस्ट्रियल कोर्टाचे जे लेबर कोर्ट इंडस्ट्रियल कोर्टाचे जजेस आहेत त्यांना कॉम्पन्सेशन कमिशनर म्हणून डेझिग्नेटेड केलं गेलेलं आहे. Mumbai करता हे कार्यालय बांद्राला कलेक्टर ऑफिस जे आहे तिथे आहे. ज्या तिथे आपण गेलात तर बघाल की नुकसान भरपाई आयुक्त असं तिथे म्हटलेलं आहे. तर तिथे ते करू शकतातच. पण त्याबरोबरीने आम्ही कामगार कार्यालयाकडे देखील अशा काही तक्रारी सुरुवातीला आल्या तर जसं पर्सनल मॅनेजमेंट ॲडवायझरी स्कीम म्हणून आमच्याकडे एक कार्यपद्धती आहे, त्याच्यात आम्ही घेऊन दोन्ही पक्षकारांना ह्या बाबतीमध्ये समजावण्याचा प्रयत्न नक्कीच करतो आणि बरेचदा सेटलमेंट होतात सुद्धा. परंतु वर्कमन कॉम्पन्सेशन ॲक्टमध्ये एक तरतूद अतिशय महत्त्वाची आहे, ती आहे की कामगाराच्या मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला जे पैसे आहेत ते मालकांनी डायरेक्ट नसतात द्यायचे, ते ते वर्कमन कॉम्पन्सेशन कमिशनरकडेच डिपॉझिट करायचे असतात. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की कामगाराला आपण वीकर सेक्शन समजतो आणि त्यांची फॅमिली जी आहे ती तेवढी सुशिक्षित नसते, तर कदाचित व्यवस्थापनाकडून मालकाकडून त्यांना फसवलं जाऊ शकतं.